नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे एनल फिशर. फिशर म्हणजे ॲनल एरियात होणारी जखम. ही जखम जनरली ॲनल एरियाच्या मागे होते, मागच्या साईडला होते आणि तिथे ब्लड सप्लाय पण कमी असतो, त्याच्यामुळे ही जखम बरी लवकर होत नसते. फिशर जर सहा आठवड्यापेक्षा कमी कालावधीचा असेल तर त्याला ॲक्यूट फिशर म्हटलं जातं आणि जर फिशर सहा आठवड्यापेक्षा जास्त कालावधी झालेला असेल फिशरला तर त्याला क्रोनिक फिशर म्हटलं जातं. ॲक्यूट फिशरचं क्रोनिक फिशरमध्ये होणारं कन्व्हर्जन हे चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत जास्त आहे. त्याच्यामुळे फिशरची ट्रीटमेंट लवकरात लवकर घेणे खूप महत्त्वाची आहे, नाहीतर क्रोनिक फिशर झाल्यानंतर बऱ्याच वेळेस सर्जरी हा एकच उपाय आपल्याजवळ उरत असतो. आता आपण जाणून घेऊ फिशरचे कारण काय आहेत. फिशर जनरली कॉन्स्टिपेशनमध्ये होतं. हार्ड स्टूल जेव्हा पास होतात ॲनल एरियातून तेव्हा ते कट करतात ॲनल एरियाला. दुसरं, जर कोणाला ॲक्यूट डायरिया झाला असेल तर लिक्विड स्टूल एकदम फास्ट जेव्हा ॲनल एरियातून बाहेर येत असतं तेव्हा पण ॲनल एरियात जखम होत असते. बऱ्याच वेळेस प्रेग्नन्सीमध्ये किंवा वजायनल डिलिव्हरीच्या वेळेस फिशर होतात. जर काही आजार आहेत जसे की क्रोन्स डिसीज आहे किंवा दुसरे आजार आहेत त्याच्यामध्येही फिशरचं प्रमाण होऊ शकतं. आता आपण जाणून घेऊ की फिशर हा लवकर हील का होत नाही किंवा फिशरचं कन्व्हर्जन हे ॲक्यूटमधून क्रोनिकमध्ये एवढं जास्त का असतं. त्याचं पहिलं रिझन म्हणजे जेव्हा फिशर होते, जखम होते, तेव्हा ॲनल एरिया स्पाझममध्ये जातो. तो स्पाझममध्ये गेल्यानंतर तिथला ब्लड सप्लाय खूप कमी होतो. ऑलरेडी ब्लड सप्लाय पोस्टेरियर म्हणजे मागच्या साईडचा कमी असतो आणि स्पाझम झाल्यामुळे आणखीन तो कमी होतो आणि हिलिंग होण्यासाठी रक्तपुरवठा होणं, ब्लड सप्लाय असणं हे खूप महत्वाचं असतं. त्याच्यामुळं नंबर एक, ब्लड सप्लाय कमी होतो, त्याच्यामुळं ॲक्यूट फिशरचं क्रोनिक फिशरमध्ये कन्व्हर्जन होतं आणि फिशर लवकर हील होत नाही. नंबर दोन, जर फिशर खूप डीप असेल, फिशर जर सुपरफिशियल असेल तर हील होणं सोपं असतं, पण फिशर जर डीप असेल, मसलपर्यंत ती जखम खोलात गेलेली असेल तर फिशर लवकर हील होत नाहीत आणि त्याचा त्रास पण जास्त होतो. तर आता आपण जाणून घेऊ की फिशरचे सिम्पटम काय असतात, लक्षणं काय असतात. तर फिशरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षण पेन असतं. हे दुखणं जनरली संडास करते वेळेस जास्ती होतं आणि संडास करून आल्यानंतरही एखाद दोन तास संडासची जागा दुखतच राहते आणि कधी कधी ह्याच्यासोबत ब्लिडिंग पण होते. जनरली बरेच लोक फिशर आणि पाईल्समध्ये कन्फ्यूज होतात. तर पाईल्समध्ये जनरली पेन होत नसतं, फिशरमध्ये पेनच प्रिडॉमिनंट असतं. पेन म्हणजे फिशर, पेन नसेल तर फिशर नाही. आता आपण जाणून घेऊ की फिशरचं एक्झामिनेशन कसं केलं जातं. तर फिशरच्या एक्झामिनेशनमध्ये शारीरिक चाचणी केली जाते, ॲनल एरिया बघितला जातो, तिथे काही टेंडरनेस आहे का, तिथे काही स्किन टॅग वगैरे आलेत का? जनरली ॲक्यूट फिशरमध्ये प्रोक्टोस्कोप वगैरे टाकून एक्झामिनेशन केलं जात नाही, कारण खूप पेन असतं, खूप स्पाझम असतं. जर फिशरचा कालावधी जास्त असेल तर आपण फिंगर एक्झामिनेशन किंवा प्रोक्टोस्कोपी एक्झामिनेशन करतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच वेळेस लक्षात येतं की हे फिशर ॲक्यूट आहे का क्रोनिक आहे. आता आपण जाणून घेऊ की फिशरची ट्रीटमेंट कशी केली जाते. फिशरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं स्टूल, संडास ही लिक्विड किंवा सेमी सी सॉलिड तरी झाली पाहिजे. त्याच्यामुळे फ्रिक्शन कमी होईल आणि फ्रिक्शन कमी झालं की कमी दुखेल. त्याच्यासाठी आपण लॅक्झेटिव्हचा वापर करतो. फिशरमध्ये आपल्याला पेनकिलरचा वापर करायला लागतो, कारण ते स्पाझम प्रिव्हेंट झालं पाहिजे. स्पाझम जर कमी झालं, पेन कमी झालं तरच ब्लड सप्लाय होईल आणि पेशंटला पण ऑइंटमेंट लावायला बरं पडतं. फिशरमध्ये आपल्याला अँटीबायोटिक वापरायला लागतात. अँटीबायोटिक ह्याच्यासाठी वापरायला लागतात कारण फिशरचं कन्व्हर्जन हे ॲब्सेस म्हणजे पूमध्ये किंवा फिस्टुलामध्ये होण्याची रिस्क खूप जास्ती असते. सिट्स बाथ हेही एक फिशरच्या ट्रीटमेंटचा महत्त्वाचा पार्ट आहे. कोमट पाणी एका टबमध्ये घ्यायचं असतं आणि त्याच्यात सकाळी पंधरा मिनिट आणि संध्याकाळी पंधरा मिनिट बसायचं. वॉर्म पाण्यामुळं ॲनल कॅनल रिलॅक्स होतं आणि ब्लड सप्लाय इम्प्रूव्ह होतं आणि पेन पण इम्प्रूव्ह होतं. फक्त सिट्स बाथ नंतर जेव्हा आपण ॲनल एरिया ड्राय करतो तेव्हा टिश्यू पेपर फक्त टच करायचा, तिथे रब नाही करायचा, नाहीतर फिशरचा त्रास वाढू शकतो. किंवा तुम्ही हेअर ड्रायर लो हीट मोडवर ठेवून देखील ॲनल एरिया ड्राय करू शकता. त्याच्यामुळे वॉर्मथमुळे आणखीन ॲनल एरिया रिलॅक्स व्हायला मदत होते. तसंच आपल्याला ऑइंटमेंट वापरायला लागतं. हे ऑइंटमेंट जनरली ह्या अशा ऑइंटमेंटमध्ये अनस्थेटिक कंपोनेंट असतात, अँटीबॅक्टेरियल कंपोनेंट असतात आणि लुब्रिकेशनचं कंपोनेंट पण असतं आणि त्याच्यामुळे ॲनल एरिया रिलॅक्स होतो आणि तिथलं पेन पण कमी होतं. हे ऑइंटमेंट जनरली संडासच्या अगोदर आणि नंतर दोन्ही वेळेस लावायचं असतं. जर संडासला तीन वेळेस झाली तर हे ऑइंटमेंट सहा वेळेस लावायचं असतं. हे ऑइंटमेंट लावते वेळेस बोटाला पूर्ण ऑइंटमेंट लावून बोट पूर्ण संडासच्या जागी मध्ये घालून थ्री सिक्स्टी डिग्री हे ऑइंटमेंट अप्लाय करायचं असतं. जर फिशरला रिस्पॉन्स ट्रीटमेंटला येतच नसेल तर मग आपल्याला सर्जरीचा मार्ग अवलंबावा लागतो. बऱ्याच वेळेस पेशंट्सचा हा क्वेश्चन असतो की फिशरची ट्रीटमेंट किती दिवस कंटिन्यू करायची सर्जरीचं डिसिजन घेण्या अगोदर. तर जनरली जर फिशर ट्रीटमेंटला रिस्पॉन्सिव्ह असेल तर आपण दीड ते दोन महिने देखील वाट बघू शकतो फिशर पूर्ण हील होण्यासाठी. आता आपण जाणून घेऊ की फिशरचे कॉम्प्लिकेशन काय असतात. तर फिशरच्या कॉम्प्लिकेशनमध्ये दोन महत्त्वाचे कॉम्प्लिकेशन आहेत. एक आहे ॲब्सेस होणे, पू भरणे. फिशर ही एक जखम आहे आणि स्टूलमध्ये खूप बॅक्टेरिया असतात. जर हे बॅक्टेरिया तिथे कॉलनाइज होऊन जर तिथे इन्फेक्शन झालं तर त्याचं कन्व्हर्जन ॲब्सेसमध्ये होतं आणि हे ॲब्सेस झाल्यानंतर ॲब्सेसचं फिस्टुलामध्ये कन्व्हर्जन होतं. त्याच्यामुळे फिशरला लवकरात लवकर निदान करून त्याची ट्रीटमेंट करणे हे खूप महत्त्वाचं असतं.
आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलो की एनल फिशर काय असतं, त्याचे सिम्पटम काय असतात, त्याची ट्रीटमेंट कशी केली जाते आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स काय असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तुमचे काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.